हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपण नववीच्या वर्गातील विद्यार्थी दोन चलातील रेषीय समीकरण हे प्रकरण पाहायचं आहे. शाब्दिक उदाहरण आपली चालू आहे, पहिली दोन झालेली आहेत. तिसरं उदाहरण काय दिलंय बघा, हे तीन मार्कासाठी आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जातं. प्रियांका व दीपिका यांच्या वयांची बेरीज. याच्यामध्ये कोण आहेत? प्रियांका व दीपिका. प्रियांकाचं वय काय मानू? एक्स. डायरेक्ट उत्तराला सुरुवात करू. प्रियांकाचे वय प्रियांकाचे वय एक्स मानू. बाळांनो, मी जेव्हा घेत असते तेव्हा पुस्तक उघडून बसत चला, म्हणजे प्रश्न तुम्हाला कळतील. सॉरी, मी इथं प्रश्न देऊ शकत नाही. प्रियांका व दीपिका यांच्या वयांची बेरीज. दीपिकाचे वय काय मानू? दीपिकाचे वय दीपिकाचे वय वाय मानू. पहिली अट काय दिली आहे? त्या दोघांच्या वयांची बेरीज. कोण? प्रियांका व दीपिका या दोघींच्या वयांची बेरीज किती दिली आहे? चौतीस. पहिली अट पहिली अट अगदी सोपी आहे. या दोघींच्या वयांची बेरीज चौतीस. एक्स अधिक वाय बरोबर चौतीस. हे समीकरण आपल्याला एक इथं मिळून गेलं. दुसरं काय सांगितलंय बघा, प्रियांका दीपिकापेक्षा, प्रियांकाचं वय काय म्हटलंय? एक्स. इथे लिहूया दुसरी अट. दुसरी अट, प्रियांका ही म्हटल्यानंतर बरोबर चिन्ह. प्रियांका ही म्हणजे प्रियांकाशी दीपिकाशी तुलना, प्रियांकाची दीपिकाशी तुलना केली आहे म्हणजेच प्रियांका ही प्रियांका ही दीपिकापेक्षा किती वर्षांनी मोठी आहे? सहा वर्षांनी मोठी आहे. म्हणजे दीपिकामध्ये सहा वर्षे मिळवावेत तेव्हा कुणाचं वय येते? प्रियांकाचं. किती सोपं आहे बघा. प्रियांका ही दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे. एकदम सोपी आहे अट. वर्ग समीकरण तयार करून घेऊ. एक्स वजा वाय बरोबर सहा. मी नाही दिलं तर तुम्ही सोडवू शकाल, इतकं हे सोपं आहे. काय काय आले सांगा मला इथं. एक्स आणि वाय कशा आलेत? इथं प्लस वाय आलंय, इथं मायनस वाय आलेलं आहे बाळांनो. काय करायचं? समीकरण एक व दोन यांची बेरीज करू. समीकरण एक व दोन यांची बेरीज.
काय येणार? एक्स अधिक वाय बरोबर चौतीस, एक्स वजा वाय बरोबर सहा. वाय ला वाय निघून गेले, एक्स एक्स किती आले? दोन एक्स आले. सहा चार दहा शून्य चार एक चाळीस आले. म्हणून एक्स बरोबर चाळीस छेद दोन. एक्स बरोबर किती आले? वीस. आता ही आलेली किंमत कशात भरू? कोणत्याही समीकरणामध्ये ठेवू शकता. पहिल्या समीकरणामध्ये भरू. एक्स बरोबर वीस ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. पहिलं समीकरण काय? एक्स अधिक वाय बरोबर चौतीस. एक्स ची किंमत किती ठेवायची आपल्याला? वीस. वीस अधिक वाय बरोबर चौतीस. म्हणून वाय बरोबर कशी येणार? वाय बरोबर हे चौतीस मधून वीस वजा होणार. चौतीस वजा वीस म्हणजेच वाय बरोबर किती आले? वाय बरोबर किती आले? चौदा आले. मग प्रियांका किती वर्षाची आहे? प्रियांका ही वीस वर्षाची आहे, म्हणून प्रियांकाचे वय वीस लिहायचं इथं, प्रियांकाचे वय, कारण शाब्दिक उदाहरणामध्ये हे लिहावं लागतं, याच्यासाठी मार्क्स असतात. प्रियांकाचे वय वीस व दीपिकाचे वय, दीपिकाचे वय, दीपिकाचे वय किती? वाय, वाय म्हणजे किती वर्षाची आहे ती? चौदा. हे मिळालेलं काय आहे आपल्याला उत्तर. Thank you विद्यार्थ्यांना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे तीन मार्कासाठी गणित आहे. आता चौथं गणित पाहू. पाच पॉइंट दोन मधील शाब्दिक उदाहरणं सोपी असतात, फक्त ती वाचावी लागते आणि काय अट दिले अगदी शांत समजावून घेतलं तर बरोबर सुटून जाते. काय सांगितलंय बघा, एका प्राणी संग्रहालयात, चौथा क्वेश्चन आता हा सुद्धा तीन मार्कासाठीच विचारला जाईल. एका प्राणी संग्रहालयात सिंह आणि मोर यांची एकूण संख्या पन्नास आहे. बघा आता सिंह एक्स मानले, मोर वाय मानले, तर आता सोडवले प्रियांका आणि दीपिकाचं वय चौतीस. काय केलं? बेरीज केली. त्याप्रमाणे इथं सिंह आणि मोर यांची बेरीज करून पन्नास येतील. बघा, परंतु पायांची संख्या दिलेली. पहिली अट लिहून घेऊ. पहिली अट लिहिण्यापूर्वी काय मांडायचं, काय लिहायचं? प्राणी संग्रहालयातील सिंहांची संख्या एक्स. प्राणी हे उत्तर आहे. प्राणी संग्रहालयातील संग्रहालयातील प्राणी संग्रहालयातील सिंहांची संख्या सिंहांची संख्या काय मानू? एक्स मानू. आणि मोरांची संख्या वाय मानू. मोरांची संख्या वाय मानू. आता पहिली अट, पहिली अट काय दिली आहे बघा. एका प्राणी संग्रहालयातील सिंह आणि मोर यांची एकूण संख्या पन्नास आहे, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर पन्नास. हे समीकरण पहिलं मिळून गेलं. आता दुसरी अट, दुसरी अट काय दिली आहे बघू. त्यांच्या पायांची संख्या, मग सिंहाला पाय किती असतात? चार. लिहायचं इथं, सिंहाला पाय चार असतात व मोराला मोराला पाय किती असतात? दोन असतात. सिंहाला पाय किती? चार आणि मोराला दोन पाय असतात. बघा आता मग पुढची अट काय दिली आहे? जर त्यांच्या पायांची एकूण संख्या म्हणजे सिंहाचे पाय चार म्हणजे किती येणार इथं? चार एक्स, कारण सिंहांची संख्या एक्स आहे ना, प्रत्येकाचे पाय चार म्हणजे चार एक्स प्लस मोराला पाय किती? दोन, म्हणून एकूण संख्या मोरांची वाय म्हणजेच किती येणार? दोन वाय. किती दिले आपल्याला एकूण? एकशे चाळीस. हे काय झालं दुसरं समीकरण. आता बघा हे समीकरण लहान करून घ्यायचं असलं तर घेऊ शकतो, एका संख्येनं सगळ्यांना भाग जातो. याच्यात लहानात लहान संख्या कोणती आहे? दोन आहे. दोन चारला पण जातो, एकशे एकशे चाळीस ला पण जातो. म्हणजे हे समीकरण लहान करून घेऊ आणि त्याला नंतर मग दुसरं समीकरण देऊ. दोन ने भागू, दोन ने भागून काय होणार? चार ला बे दुनी चार, बे के बे, बे साती चौदा. हे समीकरण काय मिळालं आपल्याला? याला दोन न भागले प्रत्येकी, बे दुनी चार, या दोन ला दोन गेले, बे साती चौदा म्हणजे इथं सत्तर आले. बघा आता समीकरण एक व दोन यांची डायरेक्ट काय होते?
इथं काय आहे? प्लस वाय, इथं पण प्लस वाय. तर काय करूया आपण? दोन्हींची वजाबाकी करूया, म्हणजे एकाला भिन्न चिन्ह येईल. मग समीकरण एक व दोन यांची वजाबाकी, समीकरण एक व दोन यांची वजाबाकी. बघा वरती कोणतंही घेतलं तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. तर वरती हे घेऊया, मोठं आहे दोन एक्स अधिक वाय बरोबर सत्तर आणि हे एक्स अधिक वाय बरोबर पन्नास. त्यांची काय करायची आहे? वजाबाकी. इथं एक्स ला अधिक चिन्ह आहे वजा येणार, अधिक चिन्ह आहे वजा येणार, म्हणजे हे निघून जाणार, इथं पण वजा येणार. दोन एक्स मधून इथला काही नाही म्हणजे एक एक्स आहे, म्हणजे काय राहिला एक्स, वाय ला वाय तर निघून गेले. सत्तर मधून पन्नास गेले किती राहिले? वीस. मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तर आला, म्हणजे एक्स बरोबर किती आलं? एक्स बरोबर आलं वीस. ही किंमत कशात ठेवू? एक्स बरोबर वीस ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, सोपं आहे. एक्स बरोबर वीस, एक्स बरोबर वीस ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. पहिलं समीकरण काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर पन्नास. एक्स ची किंमत किती भरायची इथं? वीस. वीस अधिक वाय बरोबर पन्नास, म्हणून वाय बरोबर हे पन्नास, हे अधिक वीस तिकडे गेल्यानंतर वजा वीस होतील, म्हणून वाय बरोबर पन्नास मधून वीस गेले किती? तीस. म्हणून आता बघा सिंहांची संख्या किती आली? वीस. आणि मोरांची संख्या किती आली? तीस. म्हणून काय लिहायचं? प्राणी संग्रहालयातील प्राणी संग्रहालयातील सिंहांची संख्या, सिंहांची संख्या किती आहे? सिंह काय मांडलेत आपण? एक्स वीस, हे वीस. तर मोरांची संख्या किती आहे? तीस. मोरांची संख्या तीस आहे. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.